ते प्रोजेक्ट बिजेक्ट आम्हाला नका पाठवू, पाहिजे तर आम्ही अख्खं गॅदरिंग बसवून देतो शाळेचं, पण आमच्या मुलाची प्रोजेक्ट आम्हाला <laughs> पाठवू नका.
मी डान्स बसवीन, ऍक्टिंग शिकवीन, हा पाहिजे तर म्युझिकली काम करून देईल, पण ते प्लीज कृपया घरामध्ये काही प्रोजेक्ट्स पाठवू नका वगैरे.
तू आता नाही येणार ना काय शूटिंगला? मग माझा मुलगा तो तुमचा मुलगा आपण दाखवूया टीव्हीवर, ओके?
ना.
असं सगळं केलं जातं. त्यामुळे संजीवनी वर्ल्ड स्कूल ही अत्यंत उत्तम दहिसरमधली शाळा आहे.
आणि सगळे शिक्षक मेन म्हणजे खूप मराठी आहेत आणि खूप चांगले.
आपले मराठी आहेत.
हॅलो, आज काय काय केलं स्कूलमध्ये? किती टीचर ओरडली?
नाही ओरडली.
मग स्टार वगैरे काही दिले? काही काय बोलली टीचर आज?
काय नाही.
काय स्कूलमध्ये काय केलं?
परीक्षा झाली का? नाही.
नाही.
टीचरला जाऊन तो शिकवून आलाय शाळेमध्ये.
काय केलं स्कूलमध्ये?
स्कूलमध्ये अभ्यास.
काय काय केलं अभ्यास?
अभ्यास आम्हाला आता क्वेश्चन आन्सर्स लिहिले आम्ही.
आणि आता परीक्षा आली आहे ना जवळ, म्हणजे आता 4 एप्रिल ते 16 एप्रिल आमची परीक्षा सुरू, तर रिव्हिजन सुरू आहेत.
रिव्हिजन.
हे दे माझ्याकडे <laughs> तो बिचारा.
बरं ते जाऊ दे, तुला माहिती आहे आत्ता आम्ही का वडापाव खाल्ला, एक नंबर वडापाव होता. आणि मम्मी बोलली की तुझ्यासाठी ठेवायचा, पण मी बोलली मला भूक लागली, तर मम्मी बोलली ठीक आहे देऊन टाक.
ठीक आहे, चालेल.
मी खाल्ला, त्यामुळे तुला आता वडापाव नाहीये.
चालेल.
चालेल? तू तुझा फेवरेट वडापाव होता असे बाबा बोलले. बाबा मला बोलले नको खाऊ नको खाऊ, पण मम्मी बोलली खाऊ दे, माझी मैत्रीण आहे ती, त्यामुळे मी खाल्ला.
चालेल.
तुला तर वडापाव नाही, तुला भूक नाही लागली आहे?
नाही.
शाळेतून आलायस?
हां, पण नाही भूक लागली.
शाळेमध्ये आज तो दाल खिचडी घेऊन गेला होता. त्याच्यानंतर खाण्याचे वेगवेगळे पदार्थ आमच्याकडे 2-2 डबे घेऊन आम्ही जातो. त्यामुळे
बाय the way, कोणत्या शाळेत आहेस?
संजीवनी वर्ल्ड स्कूल.
कशी आहे शाळा?
एकदम चांगली.
बरं तुम्हाला दोघांना विचार, शाळा कशी?
उत्तम शाळा आहे संजीवनी वर्ल्ड स्कूल. खरं तर आम्ही ॲडमिशनच्या आम्ही खूप शाळा फिरलो ॲक्च्युली, पण त्या शाळेची गंमत अशी आहे ना की सगळा अभ्यास शाळेतच करून घेतात. म्हणजे आम्ही म्हणजे मजे मजेत म्हणायचो की प्लीज आम्हाला ते प्रोजेक्ट बिजेक्ट आम्हाला नका पाठवू, पाहिजे तर आम्ही अख्खं गॅदरिंग बसवून देतो शाळेचं, पण आमच्या मुलाची प्रोजेक्ट आम्हाला <laughs> पाठवू नका.
मी डान्स बसवीन, ऍक्टिंग शिकवीन, हा पाहिजे तर म्युझिकली काम करून देईल, पण ते प्लीज कृपया घरामध्ये काही प्रोजेक्ट्स पाठवू नका वगैरे. पण नाही, या शाळेतनं प्रोजेक्ट्स घरी येत नाहीत, फार क्वचित येतात, पण नाहीच असं म्हटलं तरी चालेल. मुलांचा अभ्यास शाळेमध्ये करून घेतला जातो. इवन रिव्हिजन्स, म्हणजे उद्याचा पेपर असेल तर आज रिव्हिजन होते, असं सगळं केलं जातं. त्यामुळे संजीवनी वर्ल्ड स्कूल ही अत्यंत उत्तम दहिसरमधली शाळा आहे.
आणि सगळे शिक्षक मेन म्हणजे खूप मराठी आहेत आणि खूप चांगले आहेत.
आपले मराठी आहेत.
त्यांच्या त्यांच्या ह्याचं टीचरचं नाव काय, नेगी मॅडम ना,
येस.
हां,
प्रिन्सिपल नेगी मॅडम म्हणून आहेत. म्हणजे जनरली काय, हां, स्मिता नेगी म्हणून त्यांच्या प्रिन्सिपल आहेत.
स्मिता नाही.
तर जनरली गेलं की इंटरव्ह्यू असतात पालकांचे ना, की तुमचं काय कसं काय वगैरे वगैरे. तर आम्हाला त्यांनी सांगितलं की तुमचे इंटरव्ह्यू वगैरे काही नाही, आम्ही काय शिकवणार मुलांना, आम्ही कशा पद्धतीने मुलांना घडवतो ते सांगायला आम्ही तुम्हाला बोलवलेलं आहे.
आणि वेगळंच आहे, म्हणजे त्यांचं शिक्षणाची पद्धतच वेगळी त्यांची.
छान आहे शाळा.
पण आता काय मग आता शूटिंग करणार आहेस की नाही करणार आहे?
करणार आहे.
कसं करणार मग? शाळेत कोण जाणार?
जाणार एका ठिकाणी शाळेत जाणार.
शाळा काय सुट्टी बिट्टी देणार नाही आहे, तेच सांगायला मी आज घरी आली. शाळेवाल्यांनी सांगितलं सुट्टी आता बंद तुझी, शूटिंग वुटिंग नाही करायची आहे तू.
मग
तुझी 10th झाल्यानंतर तू शूटिंग करायची. आता काय करायचं?
मी फोन केलेला तृषेन सरांना, तर सर म्हणाले की नाही नो, आम्ही त्याला नाही सोडू शकत.
तो खूप हुशार मुलगा आहे आणि आम्हाला त्याला मॉनिटर करायचं आहे, त्यामुळे तो आमचा हे PTA वगैरे सगळ्यामध्ये त्याला फर्स्ट आणायचं आहे, त्यामुळे त्याला आम्ही नाही सोडणार.
तरी पण मला आवडेल, मी तरी पण जाणार
कुठे
शूटिंगला.
शूटिंगला कसं जाणार?
अरे पण नाही सांगितलं.
कोण सोडणारच नाही तुला.
हाफ डे करून करणार.
हाफ डे असं काय गेट उघडं आहे का? हे गार्डन आहे ते.
नाही, आम्हाला अलाउड करतात जर ईमेल पाठवला तर.
पण मेल करायला बाबांना स्ट्रिक्टली सांगितलंय मेल नाही करायचा, आणि मम्माला पण सांगितलंय मेल नाही करायचं.
पण आता थोडेसेच दिवस राहिलेत ना, मग नंतर मी शूटिंग करीन.
म्हणजे आता
आणि नंतर जून जुलैमध्ये शाळा चालू होणं त्याचं काय? जूनमध्ये होणार ना शाळा चालू?
तरी पण
मग तू ह्याला फक्त 15 दिवसाची शूटिंग, 15 दिवसाची सुट्टी असेल ना, मे वेकेशन, मग तेवढेच फक्त दिवस शूटिंग करायची
समजा तुला शाळेने सांगितलं की आता तू नाही शूटिंग करायचं, तर तू कसं करशील सांग मला, काय करशील? अभ्यास करशील पहिले का शूटिंग आधी करशील?
अभ्यास करेन.
आणि मग शूटिंग
शूटिंग
ठीक आहे, जाऊ दे, तिथे दुसरा कोणीतरी आपण आर्टिस्ट माझ्या मुलाला पाठवूया तिकडे.
आई घेऊन जाईल.
ओके चालेल चालेल ना?
चालेल
मग तू नंतर नाही येणार ना काय शूटिंगला? मग माझा मुलगा तो तुमचा मुलगा आपण दाखवूया टीव्हीवर. ओके का?
ना,
अरे पण तू माझा छोटा आहे ना, त्यामुळे त्याला स्कूल वूल नाही आहे, त्यामुळे तो जाऊ शकतो. असं कसं? ना ना काय ना ना शाळेवाले सोड. मग एक काम करूया, शाळेला सांगूया तुम्ही नका आता हे करू, बस करा, आपण नंतर अभ्यास करूया. ठीक आहे? मग शाळा बंद करूया की शूटिंग बंद करूया?
का दोन्ही चालू ठेवूया?
दोन्ही चालू ठेवूया.
दोन्ही बंद करूया आणि फिरायला जाऊया मे वेकेशनमध्ये. काय बोलतो? अरे मस्त सिंगापूरला जाऊया का?
मे वेकेशनमध्ये मे.
हां चालेल.
चालेल ना? दोन्ही बंद करूया आणि फिरायला जाऊया.
तसे आम्ही सारखे सुट्ट्या मारून फिरतच असतो आम्ही, त्यामुळे काय.